ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे पुणेकर न्यूज रोटरी थ्री वन कडून मॉरिशसला केलेला पहिलाच रोटरी फ्रेंडशिप एक्सचेंज भारत मॉरिशस संबंधाच्या नव्या अध्यायाची सुरुवात झाली आहे चौदा सदस्यीय प्रतिनिधी मंडळाने सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मॉरिशसचा दौरा केला या प्रतिनिधी मंडळाचे स्वागत रोटरी क्लब ऑफ हॉट रिव्ह यांनी केले हा उपक्रम डॉक्टर मधुरा विप्रा डिस्ट्रिक्ट डायरेक्टर इंटरनॅशनल सर्व्हिस यांच्या नेतृत्वाखाली झाला या कार्यक्रमाला डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन संतोष मराठे आणि रोटरी इंटरनॅशनल चेअर पी डी जी डॉक्टर दीपक शिकारपूर यांचे मोलाचे सहकार्य लाभले कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन आय पी डी जी रोटरियन शीतल शाह यांच्या हस्ते करण्यात आले असून या अभिनव उपक्रमाचे कौतुक करून त्यांनी शुभेच्छा दिल्या या फ्रेंडशिप कार्यक्रमात भारतीय प्रतिनिधी मंडळात सहभाग असलेले क्लब क्लब ऑफ खडकीचे डॉक्टर मधुरा व रवींद्र विप्रा डॉक्टर कीर्ती केळकर रोटरी क्लब ऑफ अमेनोरा तर्फे स्मिता कसमळकर हर्षा घोरपडे अब्बास व शमीम बुटवाला रोटरी क्लब ऑफ गांधी भवनतर्फे डॉक्टर ललित व डॉक्टर श डॉक्टर शालका शिंपी आनंदिता व सिद्धांत शिंपी आणि रोटरी रोटरी क्लब ऑफ पुनाचे डॉक्टर दीपक शिकरपूर डॉक्टर कमल पालिया फरीदा इराणी आदी सहभागी होते रोटरी इंटरनॅशनल थ्री वन थ्री वन तर्फे मी डॉक्टर मधुरा विप्र डायरेक्टर फॉर द रोटरी इंटरनॅशनल ऍव्हेन्यू आमच्या नुकताच पार पडलेल्या मॉरिशस दौऱ्यांबद्दल सांगू इच्छिते सव्वीस so, सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर हे दिवस आम्ही मॉरिशस अत्यंत सुंदर अशा मॉरिशसच्या भूमीत काढले हा प्रोग्रॅम हा रोटरीच्या अंतर्गत घडला um, uh, uh, well रोटरी आहे वेन वन सेट ऑफ रोटरीयन्स फ्रॉम वन डिस्ट्रिक्ट गो टू अनदर कंट्री अनदर डिस्ट्रिक्ट बट अनदर कंट्री ॲज वेल ॲज अ गुडविल एक्सचेंज आम्ही आमच्याबरोबर रोटरीचं गुडविल घेऊन जातो रोटरी इंटरनॅशनलच्या प्रिन्सिपलला धरून हे आहे टू बिल्ड गुडविल या वर्षीची थीम सुद्धा तशीच आहे इफ यू कॅन सी हिअर युनाईट फॉर गुड सो so, एक युनायटेड होण्यासाठीचा प्रयत्न म्हणून हे केलं गेलं आपल्या डिस्ट्रिक्ट म्हणजे रोटरी थ्री वन थ्री वन मध्ये हे प्रथमता घडलेलं आहे की असा रोटरीयन्सचे रो, सगळे रोटेरियन्स मिळून गेले आणि याचा दुसरा पार्ट असा आहे की हा एक्सचेंज आहे मॉरिशसचे रोटरियन्स आपल्याकडे जानेवारी महिन्यामध्ये येणार आहे या दरम्यान आम्हाला अत्यंत सुंदर अ आदरातिथ्य मिळालं मग त्यांनी आम्हाला एअरपोर्ट वर घ्यायला येणं असो त्याच्यानंतर आमची जॉईंट मिटिंग आमचं प्रोजेक्टचं डिस्कशन झालं आम्ही काही जॉईंट प्रोजेक्ट करणार आहोत त्यांनी आम्हाला अत्युत्तम फेलोशिप्स वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये तिकडल्या काही स्पेशालिटीज दाखवून आणि खायला घातल्या त्या व्यतिरिक्त महत्वाचं म्हणजे हिज एक्सेलेन्सी धरमबीर गोकुळ जे की मॉरिशियसचे राष्ट्रपती आहेत त्यांनी आम्हाला भेटायला बोलवलं आणि आमची त्यांची भेट झाली स्टेट हाऊस मध्ये आमची त्यांच्याशी जवळपास पंचेचाळीस मिनिटं भेट झाली आणि त्यांनी अनेक गोष्टींमध्ये इंटरेस्ट दाखवला स्पेशली रिन्युएबल एनर्जी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स डॉक्टर दीपक शिकारपूर जे की आय टी गुरु आहेत पुण्यातले ते आमच्याबरोबर आमच्या टीम मध्ये होते ते या रोटरी इंटरनॅशनल ॲव्हेन्यूचे चेअर आहेत तर